नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील संपूर्ण शिवपूजा विधी, सकाळपासून रात्रीपर्यंत संपूर्ण पूजा विधी. या व्हिडिओमध्ये श्रावण सोमवार कधीपासून चालू होत आहे, सकाळची सुरुवात व पूजेसाठी काय तयारी करावी, क्रमवार शिवलिंग पूजा विधी, उपवास कसे करावे व उपवासात काय खावे, शिवलिंगाला कोणता नैवेद्य अर्पण करावा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सायंकाळी काय करावे की शिवलिंग पूजा विधी पूर्ण होईल. या अशा आपल्या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला इथे मिळेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तर चला मग, श्रावण महिना हा सुंदर पावसाच्या सरी, हवेत गारवा आणि वातावरणात दरवळणारा भक्तीचा सुगंध आहे. ही केवळ ऋतूची गोष्ट नाही, तर भगवान शिवाच्या स्मरणाची, शिवभक्ती, उपासना, संकल्पनेची स परंपरा आहे. श्रावण महिन्याची सुरुवात अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे. हा श्रावण महिन्यातील पहिला सोमवार अत्यंत शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येतात. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या प्रत्येक सोमवारी विशेष पूजाविधी केल्यास महादेव आपली मनोकामना पूर्ण करतात असे शास्त्रात सांगितले आहे. सकाळची सुरुवात व पूजेसाठी काय तयारी करावी? श्रावण सोमवारी पहाटे सकाळी उठावे, स्नान करून पवित्र वस्त्र परिधान करावे. स्त्रियांनी साडी, पुरुषांनी धोतर किंवा साधा शुभ्र वस्त्र परिधान करावा. शिवलिंग असो किंवा फक्त फोटो, ती जागा स्वच्छ आणि शांत करावी. शिवलिंग क्रमवार पूजाविधी. पूजेसाठी लागणारी सामग्री: गंगाजल, दूध, मध, दही, साखर, घी पंचामृतासाठी, बेलपत्र तीन पान असलेले, धोत्राफळ, तांदूळ, कुंकू, अबीर, गुलाल, गंध, फूल, विशेषतः कन्हेर मोगरा, नैवेद्य तांदळाची खीर, सुपारी, ऊसरस, धूप, दीप, अगरबत्ती. पूजेचा क्रम: शिवलिंगावर गंगाजल अर्पण करावे. त्यानंतर पंचामृत अर्पण करावे. दूध, मध, दही, साखर, घी. गंगाजलाने पुन्हा अभिषेक करावे. गंध, कुंकू, अबीर, गुलाल अर्पण करावे. धोत्रा फळ, फूल, तांदूळ अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावावे. त्यानंतर एकशे आठ बेलपत्र एक एक करून अर्पण करावे. प्रत्येक बेलपत्र वाहताना ओम नमः शिवायचा जप करावा. नैवेद्य अर्पण करून जय शिव ओंकाराची आरती गावी. ध्यान साधना करून ओम नमः शिवायचा जप करावा.
श्रावण महिन्यात उपवास कसे करावे? श्रावण सोमवारी उपवास केल्यास पुण्य मिळते. जर उपवास करत असाल तर दूध, फळ, साबुदाणा, राजगिऱ्याची भाकरी याचा उपयोग करावा. शक्य असल्यास निर्जळा उपवास करून एक वेळचं अन्न घ्या. शुद्धता आणि संयम पाळा. श्रावण सोमवारी नैवेद्य अर्पण कसा करावा? शिवजीला गोड नैवेद्य प्रिय आहे. विशेषतः गव्हाची खीर, गूळ, उसाचा रस, केळी नैवेद्य म्हणून अर्पण करावा. ओम नमः शिवायचा जप करत श्रावण सोमवारी संध्याकाळी दीप प्रज्वलित करावे. संध्याकाळी घरात किंवा मंदिरात मंद आवाजात शिवधून लावावे. ओम नमः शिवाय, हर हर महादेवचा सामूहिक जप करावा. घरातील प्रत्येक सदस्यांनी एक एक दिवा लावावा. संध्याकाळी दीप प्रज्वलित हे शिवकृपाचे प्रतीक आहे. रात्रीची प्रार्थना, मनोकामना. झोपण्याआधी एक क्षण शिवसमोर बसून मनातली मनोकामना व्यक्त करा. हे महादेव, माझे जीवन शुद्ध, सात्विक आणि समाधानी होऊ दे. तुमचं मन शांत होईल आणि गोड झोप लागेल.